या टेनिस क्रिकेटमध्ये अमाव पैसा.
चषक 2026 पाचव्या पर्वामध्ये अगदी अंतिम दिवस, अंतिम दिवसांमध्ये आम्हाला सर्वांना बहुमूल्य मदत करणारे.
जेव्हा स्पर्धेची सुरुवात झाली त्यावेळेला सुरुवातीचा सामना हाच होता, विक्रांत विरुद्ध SP 11. आणि त्यावेळेला विक्रांत तुम्हाला आपण काय बोलणार? यांना माईकवर बोलायला लावायचं एकदा.
ठरतोय कुठल्या संघाचा असेल, SP का विक्रांत का गोल्डन? बेस्ट बॉलर ठरतोय SP 11 संघाचा, ज्याने खरोखर आपल्या संघाला विजयाच्या
केलं जाते.
तीन षटकार मारले, त्याला देखील या खेळाडूच्या नावावरती.
मधून धावा यायला पाहिजे. वा, काय फिल्डिंग आहे. Back to the bowler. Sachin Dhebe यांच्या साथीला खांद्याला खांदा लावणारा हा बंधू आहे, परंतु ऑन साईडला स्वागत केलेलं आहे. चेंडू जाणार सीमारेषेच्या पलीकडे.
नक्कीच.
गणपती बाप्पा.